नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अतिवृष्टीमुळे अक्कलकोट तालुक्यातील शेतींची दुरावस्था, शेतकऱ्यांसमोर शेती दुरुस्तीचे आव्हान. अक्कलकोट तालुक्यात सर्वत्र अतिवृष्टी झाल्याने मोठे आसमानी संकट शेतकऱ्यांवर उभे राहिले आहे. अतिवृष्टीमुळे अक्कलकोट तालुक्यातील शेतींची मोठी दुरावस्था झाली असून शेतकरी बांधवांसमोर आता शेतीच्या दुरुस्तीचे आव्हान उभे ठाकले आहे. अक्कलकोट तालुक्यातील 10 महसुली मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. हजारो हेक्टरवरील खरीप पिके, फळबागा यांचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या कृषी विभाग आणि महसूल विभागाकडून अक्कलकोट तालुक्यातील 10 अतिवृष्टीबाधित महसुली मंडळात शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. अतिवृष्टीमुळे तालुक्यातील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी बांधवांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे बळीराजा हवालदिल झाला आहे. मागील 50-60 वर्षात असा पाऊस झाला नसल्याचे वयोवृद्ध मंडळींनी सांगितले आहे. अतिवृष्टीचा फटका हा खरीप हंगामातील पिकांना बसला आहे, तसाच तो शेतीलाही बसला आहे. अतिवृष्टीमुळे नदी, नाले, ओढे यांना महापूर आला. या पुराचे पाणी हे शेतांमध्ये गेल्याने शेतींचे मोठे नुकसान झाले आहे. अक्कलकोट तालुक्यातील शेतांमध्ये पाणी थांबले असून हजारो हेक्टरवरील शेती या नादुरुस्त झाल्या आहेत. अतिवृष्टीमुळे शेतातील बांधा फुटून शेतातील माती वाहून गेली आहे. पुराच्या पाण्यामुळे शेतातील मातीही खरडून गेली आहे. अनेक गावात शेतीत पाणी शिरून बांध फुटून गेले आहेत. अतिवृष्टीमुळे शेतींचे मोठे नुकसान झाले आहे. आता पुढील काळात या शेतींच्या दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांना 2 ते 3 वर्ष लागणार आहेत. शेतींच्या दुरुस्तीसाठी लाखो रुपयांचा खर्च करण्याची वेळ शेतकरी बांधवांवर आली आहे. अतिवृष्टीमुळे शेतींची मोठी दुरावस्था झाली असून आता शेतकरी बांधवांसमोर शेतीच्या दुरुस्तीचे आव्हान उभे राहिले आहे.